श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, चैत्र महिना चालू आहे आणि चैत्र महिन्यामध्ये आलेली आहे एकादशी. तर आता एकादशी तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असतात आणि प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी तिथी येतात. तर ही तिथी 7 एप्रिलला रात्री 8 वाजल्यानंतर सुरू होणार आहे आणि 8 एप्रिल 2025 रोजी रात्री 9 वाजून 12 मिनिटांनी समाप्ती होणार आहे. तर उदय तिथीनुसार कामदा एकादशी ही 8 एप्रिलला असणार आहे. या दिवशी आपण भगवान श्रीहरी विष्णू देवांची विधिवत पूजा करत असतो. कामदा एकादशीचे व्रत हे भगवान विष्णू देवांच्या कृपेने आपल्या कर्मामध्ये यश मिळवण्यासाठी, त्याचप्रमाणे राक्षसाच्या जन्मापासून मुक्तता मिळावी आणि पापांचा नाश व्हावा तर यासाठी केलं जात असतं. त्याचबरोबर विशेषतः व्यक्तीच्या प्रगतीसाठी आणि सुख शांतीसाठी हे व्रत जे आहे तर ते महत्त्वपूर्ण मानलेले आहे. शास्त्रानुसार कामदा एकादशीच्या दिवशी झाडे किंवा वनस्पतीची फुलं तोडू नये. तुळस जी आहे तर ती सुद्धा तोडली जात नाही. तर आदल्या दिवशीच आपण तुळस तोडून तुळशीपत्र जी आहे तर ती तोडून ठेवावी. भगवान विष्णू देवांसाठी आपल्याला अर्पण करण्यासाठी हे तुळशीपत्र मंजिरी जी आहे तर ती अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायची आहे. मान्यतेनुसार एकादशीच्या दिवशी केस कापणे, नखे कापणे या सारख्या गोष्टी सुद्धा अशुभ मानल्या जातात. त्याचप्रमाणे कामदा एकादशीच्या दिवशी आपण छोटे छोटे जर काही उपाय सेवा केला तर भगवान विष्णू देवांच्या कृपेने आपल्या आयुष्यातील समस्या ज्या काही आहेत तर त्या नक्कीच नष्ट होत असतात. आणि असाच एक उपाय जो आहे तर तो म्हणजे काळ्या तिळाचा. तर अतिशय अत्यंत प्रभावी उपाय मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 1 ते 2, 2-3 असे त्या तिळाचे उपाय जे आहेत तर ते सांगणार आहे. तुम्हाला जो करावासा वाटला मनापासून तो उपाय तुम्ही अवश्य उद्याच्या दिवशी करू शकता. शक्यतो उद्या एकादशी आहे तर तुळशीपत्र आपल्याला उद्या उपायासाठी सेवेसाठी जी काय लागणार आहे तर ती तुम्हाला आजच्या दिवशीच तोडून ठेवायची आहे आणि उद्या आपल्याला चुकूनही तुळशीपत्र किंवा मंजिरी आपल्याला तोडायची नाही, कारण एकादशीच्या दिवशी तुळसी माता ही भगवान श्रीहरी विष्णू देवांसाठी निर्जळी व्रत करत असते, त्यामुळे आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडायची नाही. तर बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करा आणि यानंतर आपल्याला स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे. काळे तीळ जे आहेत तर ते आवर्जून टाकायचे आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये. आता हे काळे तीळ टाकल्याने काय होतं तर जे तिळातील जे काही तेल आहे तर ते पाण्यामध्ये उतरतं आणि याचा आपल्या शरीरासाठी सुद्धा फायदा होत असतो. शरीर जे आहे आपलं तर ते मजबूत होत असतं, आपले स्नायू बळकट होतात आणि त्याचप्रमाणे आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा काळे तीळ जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तर त्यावेळी आपल्या शरीराची किंवा आपल्या मनाची जी काही नकारात्मकता आहे तर ती त्या पाण्याने स्नान केल्यामुळे ही नकारात्मकता निघून जाते. आपलं मन जे आहे तर ते सकारात्मक होत असतं, आपलं शरीर जे आहे तर ते सुद्धा सकारात्मक होत असतं. यामुळे आध्यात्मिकदृष्ट्या, शास्त्रीयदृष्ट्या आणि वैज्ञानिकदृष्ट्या काळे तीळ आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले पाहिजे आणि त्या पाण्याने आवर्जून स्नान केलं पाहिजे. तर असे अतिशय अत्यंत महत्त्वाचे, तसेच आपण अजून कोणकोणत्या ठिकाणी हे काळे तीळ जे आहेत तर ते ठेवू शकता, अर्पण करू शकता. तर आपण सर्वात पहिला म्हणजे स्नान केल्यानंतर, स्नान वगैरे झाल्यानंतर आपण जेव्हा आपली रोजची जी काय नित्य देवपूजा करतो तर आपल्याला भगवान विष्णू देवांचं विधिवत पूजन करायचं आहे. तर एकादशी तिथी जी आहे तर ती भगवान श्रीहरी विष्णू देवांना समर्पित आहे. या दिवशी आपण विष्णू देवांची पूजा केल्याने आपल्याला नक्कीच लाभ मिळत असतात. त्याचबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची असते. विष्णू देवांच्या कोणत्याही अवताराची आपण या दिवशी पूजा केली तर चालते. म्हणजेच काय, आपल्याकडे जर आता विष्णू देवांचा फोटो नाही तर मग तुम्ही भगवान बाळकृष्णांची मूर्ती ही आपल्या सर्वांच्याच देवघरामध्ये असतेच असते. त्याचबरोबर पांडुरंगाची मूर्ती सुद्धा आपल्या देवघरामध्ये असते. तर तुम्हाला पांडुरंगाची मूर्ती घ्यायची आहे, म्हणजेच काय तर विठ्ठलाची मूर्ती घ्यायची आहे आणि विठ्ठलाच्या मूर्तीवरती तुम्ही अभिषेक करू शकता, विधिवत पूजन करू शकता. पंचामृताने अभिषेक करायचा आहे, कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे, त्याचबरोबर स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि तुम्हाला जर पिवळ्या रंगाची वस्त्र तुमच्याकडे असतील किंवा पिवळ्या रंगाची फुलं मिळत असतील तर तुम्हाला आवर्जून पांडुरंगांना किंवा भगवान विष्णू देवांना पिवळ्या रंगाची फुलं जी आहेत तर ती आवर्जून उद्याच्या दिवशी अर्पण करायची आहे. पिवळ्या रंगाचा प्रसाद जो आहे, जसं की मिठाई असेल किंवा आता नसेल तुमच्याकडे मिठाई तर तुम्ही खडी साखर देखील सुद्धा आवर्जून अर्पण करू शकता, कारण पिवळा रंग जो आहे तर तो भगवान श्रीहरी विष्णू देवांना अतिशय खूप प्रिय रंग आहे. आणि विधिवत पूजा करून झाल्यानंतर चिमूटभर काळे तीळ जे आहे तर ते आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. आपली जर एखादी समस्या आहे, एखादी इच्छा आहे तर आपल्याला विष्णू देवांना सांगायची आहे, मनोभावे व्यक्त करायची आहे आणि ही इच्छा माझी पूर्ण व्हावी म्हणून तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू देवांना मनोमन प्रार्थना करायची आहे. विष्णू देवांना तीळ जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी परत आपण जेव्हा देवपूजा करतो त्यावेळी हे तीळ जे आहेत तर ते आपल्याला आपल्या वाहत्या पाण्यामध्ये किंवा निर्माल्यामध्ये विसर्जित करायचं आहे किंवा एखाद्या झाडाखाली सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर अशा प्रकारे पूजेमध्ये सुद्धा विष्णुदेवांना काळे तीळ जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपली पूजा वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला एक पिवळ्या रंगाचं कापड जे आहे तर ते घ्यायचं आहे किंवा दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता पिवळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे, स्वतःला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे, आपल्याला स्वतःला कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. कोणताही उपाय सेवा करताना दिवा जो आहे तर तो अगोदर सर्वात प्रथम लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे. कारण आपण जेव्हा कधी अग्निदेवतेच्या साक्षीने उपाय करतो तर आपला जो काही जी काही सेवा आहे, उपाय आहे तर ती भगवंतापर्यंत नक्कीच पोहोचत असते. त्यानंतर आता कदाचित समजा जर हवेने का किंवा कशाने दिवा जर आपण प्रज्वलित केला आणि तो दिवा जर अचानक विझला, शांत झाला तर आपल्याला आपल्या मनाला लावून घ्यायचं नाही किंवा आपल्या मनामध्ये वाईट विचार आणायचे नाही, काही होत नाही. निर्मळ आणि स्वच्छ मनाने आपल्याला परत तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर आपण ते काळे तीळ एका प्लेटमध्ये ठेवून भगवान विष्णू देवांच्या मूर्तीसमोर आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे आणि आपल्याला थोडेसे चमचाभर काळे तीळ उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि आपल्याला विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्रनाम जे आहे तर ते कठीण आहे, संस्कृतमध्ये आहे. आपल्याला ते शब्द जर उटाळत नसेल किंवा येत नसेल तर तुम्ही अशा वेळी काय करायचं तर तुम्ही मोबाईलवरती यूट्यूबला लावू शकता आणि तुम्ही सेवा करू शकता. त्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जो आहे तर तो तुम्हाला 108 वेळा पठण करायचा आहे. आता मंत्र तुम्ही पठण करू शकता.
कारण 108 वेळेला आपण हा मंत्र जो आहे जर म्हटला तरी सुद्धा चालेल. यानंतर कापडावरती हे तीळ जे आहे तर ते ठेवायचे आहे आणि आपल्याला त्याची एक पुरचुंडी जी आहे तर म्हणजेच काय पोटली जी आहे तर ती बनवायची आहे. आपल्याला दिवसभर त्या ठिकाणी ती पोटली भगवान विष्णू देवांच्या फोटो समोर तशीच राहून द्यायची आहे आणि सायंकाळच्या वेळी म्हणजेच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची जी वेळ आहे ती सांजेची वेळ असते. तर या वेळेला आपल्याला काय करायचं आहे, परत आपल्याला देवघरामध्ये दिवाबत्ती करून घ्यायची आहे, पूजा वगैरे करायची आहे आणि यानंतर आपल्याला ही जी आपली समस्या आहे तर ती विष्णुदेवांना मनोमन सांगायची आहे आणि ही पोटली आपल्याला उचलायची आहे. आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर त्याच्या आतील बाजूला तुम्हाला मुख्य दरवाजाच्या वरच्या साईडला आपल्याला ही पोटली जी आहे तर ती 2 ते 4 दिवस 5 दिवस तुम्हाला ही बांधायची आहे आणि आपल्याला अशीच राहून द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये येणारी जी काही मुख्य दरवाजातून नकारात्मक शक्ती आहे तर ती या पोटलीमध्ये कॅप्चर होईल आणि काळे तीळ जे आहेत तर ते नकारात्मकता नष्ट करण्यासाठी काम करत असतात आणि म्हणून आपल्याला ही पोटली जी आहे तर ती मुख्य दरवाजावरती अडकवायची आहे आणि नकारात्मकता जी आहे तर ती यामध्ये शोषली जाणार आहे. 4-5 दिवस तुम्हाला तशीच ठेवायची आहे. यानंतर काय करायचं तर ही पोटली तुम्हाला विसर्जित करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती विसर्जित होईल. त्यानंतर या दिवशी पिंपळाच्या झाडाला आपण काळे तीळ जे आहे तर ते आवर्जून अर्पण करायचे आहे. पिंपळाच्या झाडाची आपल्याला सर्वात अगोदर विधिवत पूजा करायची आहे आणि मोहरीच्या तेलाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावून घ्यायचा. पिंपळाच्या झाडाला एक लोटाभर पाणी अर्पण करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला कच्चं दूध, थोडीशी साखर टाकायची आहे आणि हे पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. यानंतर चमचाभर काळे तीळ तुम्हाला अर्पण करायचे आहे पिंपळाच्या झाडाला आणि 11 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र मनामध्ये तुम्हाला जप करायचा आहे. घरी परत येताना त्या झाडाला तुम्हाला आपले दोन्ही हात लावून स्पर्श करायचा आहे. आपली मनातील जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. काळे तीळ पिंपळाला अर्पण केल्यामुळे शनिदेवांचा आपल्याला त्रास होत नाही. शनिदोष, पितृदोष, ग्रहदोष नष्ट होत असतात. स्वतः शनिदेवांनी सांगितलेलं आहे की जो कोणी व्यक्ती पिंपळाच्या झाडाची मनोभावे पूजा करेल, सेवा करेल तर त्याला शनिदेवांचा त्रास होणार नाही. त्यामुळे पिंपळाच्या झाडाला सुद्धा आपण या दिवशी काळे तीळ जे आहेत तर ते आवर्जून अर्पण करू शकता. आणि अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला जो उपाय जमेल तो उपाय उद्याच्या दिवशी दिवसभरामध्ये करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पिंपळाच्या झाडाचं पूजन जे आहे तर ते शक्यतो सायंकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये करण्याचा प्रयत्न करा, कारण त्यावेळी माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडावरती निवास करत असते. म्हणून तुम्हाला शक्यतो प्रदोष काळामध्ये हा उपाय जो आहे तर तो उद्या संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला जो वाटेल तो उपाय आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.